तेरापंथ महिला मंडळ यांच्यातर्फे कन्या सुरक्षा व महिला सुरक्षा बेंच ठेवून प्रजासत्ताक दिनी राबवण्यात आला अनोखा उपक्रम. शहादा येथे 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त डोंगरगाव रोडवरील सुघोषा घंट मंदिरासमोरील तेरापंथ महिला मंडळ यांच्याद्वारे महिला सुरक्षा बेंच ठेवण्यात आले. भारतीय तेरापंथ महिला मंडळ यांचे तत्वावधानात कन्या सुरक्षा या अभियानात संपूर्ण देशात ठिकठिकाणी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. करनी है जीवन की रक्षा, कन्याओं की करो सुरक्षा, वंदे मातरम, भारत माता की जय जयघोष देऊन असे कार्यक्रम संपूर्ण देशात राबवण्यात येत आहेत. त्यावेळी तेरापंथ महिला अध्यक्ष श्रीमती प्रतिभा गेल्डा, मंत्री रुपाली गेल्डा, तर कोषाध्यक्ष कुसुम गेल्डा, ॲडव्होकेट स्मिता कुचेरिया, लक्ष्मी गेल्डा, साधना गेल्डा, राखी गेल्डा, उज्ज्वला डुगरवाल, ज्योती गेल्डा, माला गेल्डा, शीतल गेल्डा, कीर्ती चोरडिया, ज्योती चोरडिया, रोहिणी गेल्डा, विभा गेल्डा, दर्शना चोरडिया, दीपा कुचेरिया, प्रिया कुचेरिया, नेहा गेल्डा तसेच तेरापंथ समाजाचे कर्मठ कार्यकर्ते दिलीप गेल्डा, ऋषभ गेल्डा, सुमित गेल्डा, तेरापंथ सभेचे माजी अध्यक्ष वर्धमान गेल्डा, अजित गेल्डा, उपाध्यक्ष महेंद्र गेल्डा, तेयुपचे अध्यक्ष अलोक गेल्डा, प्रतीक गेल्डा, दिनेश गेल्डा व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद गेल्डा, तर भारतीय जैन संघटनेचे खानदेश विभागीय उपाध्यक्ष व तुलसी पतसंस्थेचे मॅनेजर भवरलाल जैन त्या ठिकाणी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थिती दिले. INDV न्यूजसाठी भवरलाल जैन यांचा स्पेशल रिपोर्ट.